पाटील घरांच्या कर्तृत्वात बोलण्याची माझी लायकी सुद्धा नाही त्यामुळे तुम्ही एवढी समोरचा माणूस तुमच्याकडे आला तर तो तुम्हाला बनवू शकत नाही फसवू शकत नाही कारण तो माणूस पाच मिनिट जर पाच मिनिटं जर तुमच्या समोर उभा राहिला तर तो खराब बोलतोय की तो, बोलतो तो आपल्याला फसवतोय या संदर्भातलं संपूर्ण नॉलेज हे तुमच्यासारख्या सर्वज्ञानी अनुभवी नेत्यांकडे त्यामुळे मी फार काही बोलणार नाही परंतु महो नगरपालिका की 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 ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ही जिल्हा परिषद ही पंचायत समिती ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि जर वेळेला यायचं विधानसभेला आम्हाला उमेदवारी मागायची या विधानसभेला माझ्या मुलीला तिकीट देण्यात आलं ती माझी मुलगी संबंध महाराष्ट्रामध्ये मा एक यंगेस्ट एम एल ए म्हणून निवडून आली असती आणि फक्त पवारसाहेबांच्या नावावर आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही पन्नास हजारपेक्षा अधिक लिहिणी तिला निवडून आणली असती परंतु दुर्दैवाने थोडासा त्याच्यामध्ये बदल झाला नेतृत्वाने ठरवलं की नवीन माणसाला संधी दिव्या त्या माणसाला संधी दिली आणि फक्त पवारसाहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नौका माणूस कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला शेवटी आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर ज्या पक्षाच्या जीवावर आपण आमदार होतो त्या पक्षाची ध्येय होणं त्या पक्षाच्या नेत्यांना सोबत घेणं आणि ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या आपण विजयाची धुरा आज मिळवतो त्या कार्यकर्त्यांना विश्वास त्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखून काम करणं अपेक्षित आहे शेवटी ज्याचं कर्म त्याच्यासोबत परंतु या पुढच्या निवडणुकीमध्ये माझी बया विनंती आहे की द, आ, आ, जो तालुक्यामध्ये काम करतोय जो गावामध्ये काम करतोय उदाहरणार्थ मोह नगरपालिकेची निवडणूक आहेत बया साहेब ही निवडणूक अनुसूचित जातीच्या महिन्यासाठी लाखीव आहे तर आमची विनंती आहे भया की या ठिकाणी ही निवडणूक किंवा उमेदवारी देताना खऱ्या अनुसूचित जातीच्या महिलाला ती उमेदवारी मिळाली पाहिजे जातीच्या दाखल्याच्या आम्ही असं पक्षाला सांगून फसवून जर कोण उमेदवारी घेत असेल तर आम्ही निश्चितपणे विरोध करू आणि आपल्या नेतृत्वाखाली शंभर लोकांचं शिष्टमंडळ पुन्हा पवारसाहेबांकडे जाऊ आदरणीय सुप्रिया ताईंकडे जाऊ पण पक्षामध्ये काम करणाऱ्या या मोहन नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य खऱ्या मागासवर्गीय महिलेला या मोहन शहराची पहिली नगराध्यक्ष आपण म्हणून दाखवू जेणेकरून सर्वसामान्यांना विश्वास येईल की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे तळागाळात काम करणाऱ्या करणाऱ्यांचा पक्ष आहे प्रत्येक नेत्याचा प्रत्येक कार्यकर्त्यांचा का सन्मान राखणारा पक्ष आहे त्यामुळे या संदर्भात ही माझी विनंती राहणार आहे या विनंतीचा आपण मान राखावा आमची मी मी स्वतःची विनंती करत नाही गेली चार दिवसापासून सर्व कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आमच्यापर्यंत येतात की साहेब ज्या विधानसभा आली की तुम्ही तिकीट खासदार की आली की तुम्ही तिकीट मागता त्यामुळे निदान आता तरी आम्हाला तिकीट द्या आता तरी आमचा विचार करा आणि त्यांची भूमिका रास्त आहे ही नगरसेवकीची नगरसेवक पदाची निवडणूक ही कार्यकर्त्यांचे नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही कार्यकर्त्यांचे जिल्हा परिषदेची निवडणूक ही त्या ठिकाणी राबणाऱ्या कार्यकर्त्याचे पंचायत समिती देखील त्या कार्यकर्त्याचे त्यामुळे आता आमचं काम आहे त्या कार्यकर्त्याच्या मागे नेत्याने उभं राहिलं पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जसा कार्यकर्ता आमच्या मागे उभा राहतो खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जसा कार्यकर्ता आमच्या मागे उभा राहतो तरी या निवडणुकीमध्ये आपण कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहून त्यांना ताकद दिली पाहिजे त्यांना संधी दिली पाहिजे राजकारणामध्ये कोणी शिकून येत नसतो तो ज्या वेळेला पदावर देतो त्यावेळेला इतर सर्व सहकार्यांच्या सहकार्याने मदतीने तो प्रशास का, प्रशासकीय काम शिकतो आणि शेवटी आपल्यासारख्या अनुभवी नेत्यांचं मार्गदर्शन राहणार आहे या जिल्ह्यामध्ये या मोल तालुक्यामध्ये जाती जातीच गटागटाचं राजकारण जे चाललेलं आहे त्या राजकारणाला छेद देऊन विकासाचं नवं राजकारण या मोहळ नगरपालिकेमध्ये आणि ठेकेदारी मुक्त अशी ही मोहळ नगरपालिका व्हावी या दृष्टीने आपण स्वतः लक्ष घालावं आहोत या, या नगरपालिकेमध्ये येणारे नगरसेवक हे हो, तरुण असावेत कर्तव्य असावेत आणि या महानगरपालिकेची महिला ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मागासवर्गीय महिला असावी असा आग्रह आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा राहणार आहे तरी फक्त या महानगरपालिकेच्या निवडणुकीने या एवढ्याच कार्यकर्त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी उभा आहे या ठिकाणी तालुका अध्यक्षांनी बोलत असताना सुरुवातीला त्यांच्या कामाबद्दल उल्लेख केला त्यांना काढण्याबद्दलचा विषय मांडला परंतु विनय पाटलांना सांगेन आता आठ दिवसापूर्वी पक्ष सचिन सोबत आमची मिटिंग झाली त्या बैठकीला मी होतो आणि पुन्हा तुम्हाला कायद्याबद्दलचा विषय त्या ठिकाणी आला तुम्ही पण त्यांना आश्वस्त करण्यासाठी सांगतोय त्याला भैया साहेब आणि म्हणाले की आपल्याला तालुकाध्यक्ष बदलता येणार नाही ना ना। आपण त्यांना आताच नेमले त्यांना आपण पुढे कंटिन्यू केलं पाहिजे त्या ठिकाणी मी देखील म्हटलं की नाही साहेब तो तालुकाध्यक्ष चांगला काम करतोय त्याला आपल्याला बदलता येणार नाही आपण त्याला कंटिन्यू करा म्हणजे भैया साहेबांसारखा नेता जो कार्यकर्ता काम करतो त्याच्या मागे अगदी वरच्या वरिष्ठ पातळीवर स्वतःचे शब्द वापरतो स्वतःच वजन वापरतो अशा नेत्यासोबत नाही जायचं राहायचं त्यामुळे आता आपल्याला नेता सापडलाय आपण कार्यकर्त्या नेत्याचं मार्गदर्शन पवार साहेबांचे विचार आणि आपली खऱ्या कार्यकर्त्यांची ताकद मिळून मूळ नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल आघाडी होऊ न हो पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सत्ता आणायचीच आणि आणायची अशा आणि अशा आत्मविश्वासाने आप आपण सर्व काम या ठिकाणी आयोजकांनी बोलून मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि विशेष आभार मानतो लोकसभेसारखा एवढा मोठा मतदारसंघ माडाचा त्यांचा असताना देखील तो माडा लोकसभा मतदारसंघ संभाळ संभाज संभाज ते मुळसारख्या ठिकाणी पण लक्ष घालतात आजूबाजूच्या तालुक्यात सुद्धा लक्ष घालतात त्यामुळे त्यांच्यासारख्या नेत्यांचा आपण मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेऊन आम्ही मोहिते पाटील साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली या मोळ तालुक्यामध्ये काम करणार अशा पद्धतीची ग्वाही या मीटिंगच्या बैठकीच्या निमित्ताने देतो आणि आयोगाच्या आयोजकांच्या